व्हायरल मराठी न्यूज चॅनल मध्ये आपले सर्वांचे स्वागत. खरं तर आज पिसर गावामध्ये गेली 4 दिवस बाळूमामाची पालखी म्हणजे बग्गा नंबर 16 या ठिकाणी आलेली आहे. पिसर ग्रामस्थांनी या पालखीचे स्वागत केले. 4 दिवस महाप्रसाद आणि आरती, प्रचंड गर्दी लोकांची, उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि आज आपल्या या ठिकाणी आहे. खर तर शेतकरी म्हटलं तर आवडता विषय म्हटलं तर बैलगाडा शर्यत आणि आज या ठिकाणी बैलगाडा शर्यतीमध्ये अनेक ठिकाणी ज्या बैलाने सहभाग घेतला आणि काही ठिकाणी त्या विजयी झाला. हिंद केसरी मल्हार म्हणून ही पिसर्वेची जी ओळख आहे या बैलाने पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये पोहोचवली. तर या बैलाची संपूर्ण व्यवस्था बघणारे प्रथमेश गायकवाड आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करूयात की आज काय वाटतंय की बाळूमामाच्या दर्शनासाठी आपण आपला मल्हार घेऊन आलेला आहात, काय सांगाल?
आपला मल्हार श्री संत सद्गुरू बाळूमामा प्रसन्न या नावानेच पळतो आणि जिथं जाईल तिथं म्हणजे गट तरी पास होतो. काही अडचणीमुळे तिथं गट पास नाही होत, पण बाळूमामाच्या आशीर्वादाने बाळूमामाच्या नावाने पळतोय. खूप कुठं तर चौकीत कुठं ना कुठं तर एक वेळेस चूक होती, पण जाईल तिथं तरी फायनलला राहतोय. आणि आपल्या पिसवड्याचं गाव अख्ख्या महाराष्ट्रात काही केलेलं आहे, अजून बी करणारच आहे तो, त्यात तर काही हेच नाही.
कॅमेरामन कार्तिकी जगतापसह अक्षय कोलते, पुरंदर, पुणे.